पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांचं सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी खेड तहसीलदार कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषण. खेड ते खेड रेल्वे स्टेशन दरम्यानचा रस्ता, त्यात झालेला भ्रष्टाचार, खेड रेल्वे स्टेशन समोरील सुशोभीकरणात झालेला भ्रष्टाचार व सातत्याने डांबरीकरणाच्या नावाखाली होत असलेला भ्रष्टाचार व न नळ पाणी पाईपलाईन खेड एस टी स्टँडसमोर फुटलेली असतानाही चार महिने प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळे मंगेश मोरे यांनी सव्वीस जानेवारीला आमरण उपोषण सुरू केलेले आहे. गेली अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करताना दिसत दिसून येत असून जोपर्यंत माझ्या विषयांना, जनतेच्या विषयांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी सा उपोषण सोडणार नाही असे त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे. आज आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आम्हाला खरं तर ह्या दिवशी उपोषण करायची वेळ यायला नको पाहिजे होती, पण काही गोष्टी प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्यामुळे आज आम्हाला निर्णय घ्यावा लागला की सव्वीस जानेवारी उपोषण बसायला गेला. त्याचं कारण म्हणजे काय, रेल्वे स्टेशनचा रोड जो आहे तो गेली पाच वर्ष खूप खराब अवस्थेत आहे. त्याला पहिल्यांदा मुख्यमंत्री सडक योजनेचा नऊ कोटी रुपये खर्च करून तो रस्ता दुरुस्त केलेला, म्हणजे रस्ता तयार केलेला, पण तो दोन वर्ष पण टिकला नाही. त्याच्यानंतर तो रस्ता जिल्हा परिषदकडे आला. जिल्हा परिषद हल्ली तीन वर्षे त्याच्यावरती खडी जांभा दगड टाकून काही त्याचा उपयोग होत नाही. दोन वर्षे पण हे दोन महिने पण तो रस्ता टिकत नाही. आणि मग वारंवार आम्ही तक्रारी करून सुद्धा जो तीन तालुक्याला जो रस्ता जोडलेला आहे तो कसा रस्ता पाहिजे होता, त्याच्याकडे जिल्हा परिषद प्रशासन हे दुर्लक्ष करत आहे. दहा लाख रुपये मंजूर निधी झालेला आहे. तो तीन महिन्यापूर्वी दहा लाख रुपये मंजूर निधी झाला आहे त्याला खड्डे डांबरीकरणे भरण्यासाठी. तरीसुद्धा अद्याप मागच्या परदिवशी सात आठ दिवसापूर्वी आम्ही त्यांच्याकडे गेलो, बा का तो रस्ता करत नाही, तर त्यांचं आम्हाला नकारात्मक उत्तर आलं. म्हणून आम्हालाही आज इथे उपोषणाला तहसीलदार कार्यालयासमोर बसायची वेळ आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे न सार्वजनिक बांधकाम खात्याचे उपअभियंता जे आहेत त्यांनी खेड दापोली जो रोड झाला त्याच्यात नियोजन पद्धतीने न केल्यामुळे, नियोजन त्याचं योग्य नसल्यामुळे त्रास लोकांना झाला. मागच्या जून महिन्यात पावसाळ्यात त्या ब्रिज खोलले आणि चार चार ब्रिज खोलल्याने तीन वर्षाचा मुदत असताना एकाच टायमाला चार ब्रिज खोलले आणि त्याचा नाहक फटका सर्वसामान्य नागरिकाला झाला. आणि दापोलीत जायचं असलं तर दापोलीला मंडणगड मार्गे जावं लागलं, लोकांच्या खिशाला फटका पडला. पस्तीस रुपये तिकीट होतं तर ऐंशी रुपये तिकीट द्यायला लागलं. आणि नऊशे नऊ परत एकदा रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झालं नऊ कोटी रुपयाचं. त्याच्यात एकाही नागरिकांनी सांगावं, खेड तालुक्यातले काय रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांनी सांगावं की ते रेल्वे स्टेशन नऊ कोटीचं रुपयाचं वाटतंय काय? एकदम क- उत्कृष्ट निकृष्ट दर्जाचं काम त्या अ, रेल्वे स्टेशनचं केलेलं आहे. याला सर्वस्व जबाबदार बी अँड सी खातं आहे, त्यांच्याकडे ते काम केलेलं आहे. म्हणून आमची परत एकदा त्यांना विनंती आहे की वरपर्यंत ह्यांची चौकशी व्हावी आणि योग्य ते आम्ही त्यांची उपअभियंता जे अधिकारी आहेत त्यांची आम्ही तात्काळ बदलीची मागणी केलेली आहे. त्याच्यात हा विषय आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे नगरपालिके तिसरं उपोषण जे जे आपण धरलेलं आहे ते नगरपालिकेचं जो स्टँडचा मेन मेन स्टँड आहे पाईप, त्याच्यासमोर गेली चार महिने पाईपलाईन फुटलेली आहे. ती आम्ही निदर्शनास आणले, तक्रार केली तरी सुद्धा चार महिन्यात त्यांनी काय अजून ते लिकेज काढलेलं नाही. याचा नाहक त्रास, तिथे रोज ॲक्सिडेंट होतात, रोज ॲक्सिडेंट, दोन तीन दोन तीन रोज गाड्या सरून पडतात, बरं येणाऱ्या माणसांना प्रवाशांना तिथे हाल होतात आहेत, तरीसुद्धा नगरपालिका तिथे लक्ष देत नाही. आणि आता परवा दिवशी काय केले नाही की तिथे जाऊन त्यांनी जिथे पाईपलाईन लिकेज आहे तिथं न खोदता जिथं दुसरा जो चेंबर होता तिथे खोदून फक्त लोकांना दाखवले की आम्ही पाईपलाईनचं काम केले. आता मी संध्या काल रात्री व्हिडिओ शूटिंग बनवले, बघा अजून पाणी आहे तसेच आहेत. म्हणजे हे फक्त लोकांना फसवेगिरीचं हे नगरपालिकेचं नगरपालिका जे आहे काम करते आहे. प्रत्यक्षात मी त्याच्यासाठी तो जाणकारी पहिले जे नळकाराचे काम करते त्यांना मी काल इथं आणले, अर्धा तास त्यांना तिथे सांगितले की त्यांनी मला सांगितले की त्यांनी इथं न खतता त्यांनी इथं खदायला पाहिजे होतं आणि पाईपलाईन लिकेज काढायचं पाहिजे होतं. म्हणजे असा हा नगरपालिकेचा कारभार आहे. अशा या मी तीन विषयावरती उपोषणाला बसलेलो आहे. आता दहा वाजता उपोषणाला बसतोय. बघूया अजून कोणी तिथं अधिकारी आलेला नाही आहे. धन्यवाद.